पाहिजे. हा जरी खेळ असला, प्रत्येकाला बक्षीस मिळेल असं नाही आहे, पण खेळायचं ते फक्त आनंदासाठी खेळायचं आहे, कारण क्षण आनंदाचा khel paithanicha. कारण माझ्या माता बहिणीला चूल आणि मूल हे सोडून काही येत नाही आहेत आणि म्हणून तिला थोडंसं आनंदाचं वातावरण मिळावं, नेहमी संसाराच्या गाड्यातून थोडीशी मुक्तता मिळावी, यासाठी श्रीराम जन्म उत्सव समितीच्या वतीनं सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम आहे. तेव्हा आलेल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्व उभ्या राहा, एकदम टेन्शन मुक्त उभं राहायचंय, बिंदास. वहिनी, वहिनीला वाटलं माझाच नंबर आहे, वहिनीने तिकडनंच बघायला सुरुवात केली. वहिनी इकडनं सुरुवात करू का तिकडनं? इकडनं. वहिनी हुशार आहे. पलीकडच्या वहिनींचं काय म्हणणं आहे? वहिनी तिकडनं का मधनं सुरुवात करायची? बरं, इकडनं नाही तिकडनं, नाहीतर कुठनंच नाही. नाहीतर बऱ्याच ठिकाणी काय म्हणतात, नाही नाही तिकडनं घ्या, काय म्हणतात इकडनं घ्या. पण तुम्ही सगळ्या हुशार आहेत. मगाशीच सांगितलं की आमच्या वैजापूरच्या सगळ्या महिला हुशार आहेत आणि हे वाक्य बरोबर लागू झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या देऊया आणि तिकडनं सुरुवात करूया. सगळ्यांनीच उखाणे घेतले पाहिजे असं काही नाही, बळजबरी नाही, कुणाला काही नाही. फक्त मी कुठे म्हटलं, तुम्ही आताच नाही म्हणतात, अजून तर सुरुवात पण नाही झाली, मी कुठे म्हटलं घ्या म्हणून. तेव्हा विनंती असेल की अशी कंपल्सरी कुणाला नाही आहेत. तरी वहिनी नाव सांगा.
वनिता सागर मोठे,
मोठे. कुठून आला तुम्ही?
वैजापूर इथून.
तुम्हाला खेळासाठी खूप शुभेच्छा. पैठणी जिंका, नथ जिंका, कुकर जिंका, काही पण जिंका, पण तुम्हाला शुभेच्छा. खेळात टिकून राहा. एक छानपैकी उखाणं घ्या. नाही येत का?
महादेवाच्या पिंडीला हार.
अजिबात नाही, अजिबात वाकायचं नाही, त्रास होतो कमरेला. आणि शिल्पाताईंना विनंती की तुम्ही सुद्धा या राऊंडमध्ये या. दुसऱ्या राऊंडमध्ये यायचं का? दुसऱ्या राऊंडमध्ये. बरं, दुसऱ्या राऊंडमध्ये ठीक आहे. बरं घ्या, तुम्हाला या वहिनींना फक्त परमिशन. काय होतं, सगळ्या महिला येतात, तेवढं उखाण रेडीमेड आणि सरकारी उखाण आहे. महादेवाच्या पिंडीला बेल वाटतो, मग महादेवांना सुद्धा प्रश्न पडतो कुणाला आशीर्वाद द्यायचा. त्यामुळे विनंती असेल तुम्हाला परमिशन. ठीक आहे.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, सागरचं नाव घेते तुमचा मान राखून.
आता लई टेन्शन मध्ये आल्या, आता कोणतं उखाणं घ्यायचं आहे? हा,
मला नाही.
अहो नाव सांगा. मी काय, मी कुठं तुम्हाला म्हटलंय? हा, लग्न होऊन किती वर्ष झाले ते पण माहित नाही.
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झाले. वा वा, पंधरा वर्ष झाल्यासारखं वाटत नाही, इतकं त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. अशाच आनंद आपल्याला ठेवायचा. जोरदार टाळ्या द्या वहिनींसाठी. नाव सांगा वहिनी, उखाणा घेऊ नका.
जयश्री अमोल जाधव.
ओके, धन्यवाद. तुमचं नाव?
सुलक्षणा नागराज जबदंड.
नाव उखाणं?
नाव विचारा ना तुम्ही. हा, मग अं, काचेच्या ग्लासात थंडगार पाणी, अं, नागराजने दाखवला पिक्चर मला राजा हिंदुस्थानी.
बरोबर आहे, हुशार होत आहे. थंडगार पाणी, कारण आता थंडगार उन्हाळ्यामुळे थंडगार पाण्याची गरज आहे. धन्यवाद.
सुवर्णा श्रीकृष्ण गायकवाड, कन्नडून आली मी.
कन्नडवरून आलाय, क्या बात आहे. आणि तुम्ही कार्यक्रमामध्ये आला, तिकडे माहेर की सासर?
नाही, माझ्या नंदेकडे आली आहे.
नंदेकडे आले आणि तुमचे पाहुणे म्हणून स्वागत आहे वैजापूरमध्ये. आणि त्यांनी सुद्धा खेळाचा आनंद घेत आहेत. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे.
हसू नका.
तुम्ही अजिबात हसू नका आणि तुम्ही सुद्धा हसू नका. हा हा कार्यक्रमच हसण्यासाठी आहे. बक्षीस मिळालं तर नाही मिळालं,
नाही नाही, बक्षिसाचं काही नाही, आम्ही एन्जॉय करायला आलोय सर. शेवाळा शेवाळा अंगण, मी पडले बुतकून, कृष्णराव आले तिकडून, पप्पी घेतली चिपकून.
लईच प्रेम दिसतं कृष्णरावांचं, जरा अतिच प्रेम दिसतं का नाही? वहिनी तुम्ही त्यांच्या पप्पी घेता का काय? आणि इतक्या तुम्ही हसणार आहेत का जरा खुर्चून पडाल काही वेळाने, जरा जपून खेळा फक्त. असं बिंदास पाहिजे, बरोबर आहे. ते पुरुष नाहीये, त्यामुळे आजचं वातावरण तुमच्यासाठी आहे. वहिनी तुम्हाला शंभर टक्के कार्यक्रम आरक्षण कार्यक्रमासाठी आहेत, त्यामुळे बिंदास हा स्टेजच तुमच्यासाठी आहे. गव्हर्नमेंटने पन्नास टक्के आरक्षण आमच्या पुरुष मंडळींनी दिले आहेत, पन्नास टक्के आरक्षण वहिनींना दिलं आहे. बरं झालं, शंभर टक्के जर सगळ्या वहिनींना दिलं तर आम्हाला पोळ्या लाटाव्या लागतील, तेव्हा निम्मच बरं आहे. ठीक आहे ताई, तुम्ही खूप छानपैकी बिंदास उखाणा घेतलं, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
योगिता जगदीश गायकवाड, मी छत्रपती संभाजीनगर येथून आले आहे.
क्या बात आहे, छत्रपती संभाजीनगर म्हणजे महाराष्ट्रातून आपली मंडळी या ठिकाणी आली आजच्या या सोहळ्यासाठी. क्या बात आहे,
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, जगदीशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
क्या बात आहे, धन्यवाद.
अनुजा शुभम गायकवाड वैजापूरकर. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शुभमरावासाठी आई वडील सोडले, पण सासू सासरेच गोड बोलून आई वडील केले.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
माझे नाव सुनीता श्रीकांत बर्डे.
माझं नाव Sandip Jadhav.
सायंकाळच्या वेळी दिवा लावते देवाला, श्रीकांत रावांचे नाव घेते, आवड आहे मनाला.
क्या बात आहे, धन्यवाद.
नीता रवींद्र जोशी.
लयच वेळची गणगण चालली यांची. काय नाव घेऊ, कसं नाव घेऊ, आठवतं का नाव? हा आठवलं. तुम्ही कसं काय सांगता? मामी म्हणून ना, बरोबर आहे.
केळीचं पान चुरूचुरू फाटतं, रवींद्र रावांचं नाव घ्यायला मला लई भारी वाटतं.
त्यांना उचकी लागली असेल तिकडे. हा
सोनाली प्रशांत जोशी, औरंगाबाद.
लाजल्या, येत नसेल तर घेऊ नका.
इंग्लिश मन इंग्लिशमध्ये शून्याला म्हणतात झिरो, प्रशांतराव माझे हिरो.
टेन्शन आलं ना तुम्हाला नाव घ्यायला? थोडा गडबडल्या, बरोबर आहे. ते स्टेजवर आल्यानंतर कळतं. परवा दिवशी एका माणसाच्या हातात माईक दिला, त्यानं दोन मिनिटं माईक धरला, ते दहा मिनिटं. इथं आल्यावर कळतं बोलायचं कसं, मग टेन्शन येतं. हा,
जयश्री अतुल चिनके.
पुढे सारखं पुढे.
जयश्री अतुल चिनके.
तुमची हालचालच फार आहे हो. हा, पुढे या, पुढे.
मी नाही घेत नाव.
मी कुठं म्हटलं कंपल्सरी नाही. हा, मी शिकू का? माझ्या मागे म्हणा. हा,
बोला ना.
पुढे या, पुढे या, पुढे या. हा, वाटाण्याची भाजी केली,
वाटाण्याची भाजी केली,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
त्यात खोबरं खाल्लं किसून किसून,
फोडून फोडून नका म्हणू. हा, पुढे या, पुढे या, तुम्ही लांब नका जाऊ तो वहिनी. वाटाण्याची भाजी केली,
वाटाण्याची भाजी केली,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
त्यात खोबरं खाल्लं टाकलं किसून किसून,
हे गेले रुसून, तुम्ही खाल्लं चाटून चाटून पुसून,
टाचून टाचून
टाचून कुठं खाताय? चाटून पुसून. तुम्ही हळूच हसा, आपल्याला बक्षीस नाही पण तुमचं एंटरटेनमेंट झालं पाहिजे, एंटरटेनमेंट. धन्यवाद.
धनश्री विनोद चव्हाण.
त्यांच्या समोर घेऊ नका नाव, नाहीतर हा कुठून धरून आणला बा या श्रीराम शेठ, मला त्रास होईल.
धनश्री विनोद चव्हाण, वैजापूर. सासू सासरे दीर धाकटे, नणंदबाई आहेत आवशी, विनोदरावांचं नाव घेते राम जन्मोत्सवाच्या दिवशी.
क्या बात है, जोरदार नाव झालाय. प्रभू रामचंद्र की क्या बात है.
सोनाली किशोर साळुंके. भारत भूमीच्या रक्षणासाठी फौजी माझा हौशी, किशोर रावांचं नाव घेते राम जन्माच्या दिवशी.
वा वा.
अश्विनी सुनील गोरे, वैजापूर. श्रीरामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुनील रावांचं नाव घेते मला नाही आळस.
क्या बात है.
मनीषा अंकुश निखाडे. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अंकुश रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे.
बरं झालं दगडाचे खडे नाही ठेवले. हा.
Nisha Gaurav Bahiti, east or west, Gaurav is a best.
क्या बात है. नाव?
मीना. मीना.
मीना. आणि आगे का नाम क्या है?
मीना दीपक आसर.
मग कधी उद्या सांगता का मी गेल्यावर? हा.
मनीषा नंदकिशोर पवार.
लय टेन्शन मध्ये आल्या, जरा नाव व्यवस्थित घ्या, बिनधास्त घ्या नाव. हा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, नंदकिशोर साठी आई बाप सोडले.
धन्यवाद.
गौरवी गौरव दोडे, वैजापूर. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, गौरवरावांची मी अर्धांगिनी.
कुठून आलात वहिनी?
वैजापूर.
ओके, जे कोणी बाहेर आलं असेल त्यांनी सांगा आवर्जून, म्हणजे आम्हाला लक्षात येईल.
धनश्री देवेंद्र सोनवणे, वैजापूर. उखाणा घेते.
आठवून ठेवा, आठवून ठेवा. हा.
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, देवेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या.
प्रीती बालाजी हजारे, वैजापूर राहणार.
जन्म दिले मातेने पालन
सगळ्यांचं तेच घ्यायचं का? बरं घ्या घ्या, नंतर आलेल्या वहिनींना सुद्धा संधी मिळणार आहे.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, बालाजीरावांचं नाव घेते पत्नी या नाते.
पल्लवी मयूर साखरे. मी आहे साखरे परिवाराची ज्येष्ठ सून, आजेगावकरांची लाडक्यातली लाडकी लेक आणि मयूर आप्पांना आवडतो माझ्या हातचा आयसिंग केक.
ओके, सगळी कुंडली सांगितली. हा,
अंबिका दाभाडे, वैजापूर.
बाकीचं काय, पुढचं काही?
सोन्याची जेजुरी चांदीचा कळस, उमेश रावांचं नाव घेते मला नाही येत आळस.
ओके, अजून एक वहिनी आहे इकडे. चला चला, कोणाला यायचं पटकन? चला, पहिला राऊंड आहे तळ्यात मळ्यात. आऊट झालं की पटकन जायचंय, पण नसीब तुम्हाला आजमायचं आहे, कारण तुमची चिठ्ठी त्यामध्ये टाकली आहे, कदाचित तिकडनं सुद्धा बक्षीस तुम्हाला मिळू शकतं. इकडनं नाही मिळालं तर तिकडनं मिळेल, तिकडनं जर नाही मिळालं तर मध्ये काही गेम्स होतील, तिकडे तरी बक्षीस मिळणार. पण शंभर टक्के तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पहिला राऊंड आहे, इकडे आहे तळ्यात, पाठीमागे आहे मळ्यात. आऊट झालं का ज्याच्या त्याच्या घरात, कार्यक्रम संपल्यावर. ओके, चलो रेडी. इकडे काय वहिनी? चलो रेडी, ट्रायल. तळ्यात तळ्यात. ट्रायलच घेतली मी, ट्रायल. आणि माझ्याकडे बघायचं नाही, बिलकुल बघायचं नाही. माझ्या आवाजाकडं तुम्ही आवाज ऐकायचा आहे. मी उलटा बोलेल, सोयीचा बोलेल, उलटा बोलेल, तेव्हा माझ्या फक्त आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. एकदा ट्रायल घेऊया. वहिनी इकडे काय आहे?
तळ्यात.
पाठीमागे मळ्यात. ओके रेडी. वहिनी लक्षात आलं? हा, नाव सांगा.
अश्विनी रितेश जोशी, वैजापूर. उखाणा किती?
घ्या ना मग, घ्या घ्या.
चांदीच्या निरंजनीत कापसाच्या वाती, रितेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
चलो, लक्षात आलं? इकडे काय? पाठीमागे. एकदा ट्रायल, पाठीमागे मळ्यात. चलो मळ्यात. हळूच हळूच उडी मारा. चलो स्पर्धेला सुरुवात. दोन्ही दादा लक्ष ठेवायचं आहे, पाठीमागनं लक्ष ठेवायचं आहे. दोरीला टच होता कामा नाही. उडी अशी मारायची बघा, मळ्यात. अशी नाही मारायची, स्टेज खाली जाईल. चल रेडी, तळ्यात.